मुंबईतील चेंबूर भागातील अणुशक्ती नगर या ठिकाणी पोहोचेल. तिथे अजित पवार यांच्यासह नवाब मलिक देखील व्यासपीठावर असतील. अजित पवार यांच्यासह नवाब मलिक यांच्या संदर्भात भाजपनं आक्षेप घेतलाय. अशा स्थितीत निवडणुकीपूर्वी नवाब मलिक पुन्हा एकदा भाजप आणि अजित पवार यांच्यातील नवा मुद्दा सिद्ध करणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांनी आढावा घेतलाय, तो आपण पाहूया.
आपण आहोत आता चेंबूर परिसरात आणि आपण बघतोय की आज अजितदादांची जन सन्मान यात्रा निघणार आहे. इथे ठिकठिकाणी सगळे बोर्ड लागलेले पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात हे बोर्ड लावलेले आहेत. या आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक प्रतिष्ठान यांच्यातर्फे देखील एक बोर्ड लावला आहे. यामध्ये असं म्हटलंय की लाखात एक आमचा दादा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, चेंबूर पुण्यनगरीत हार्दिक स्वागत असं या बो-, बोर्डवर, अ, सांगण्यात आलेलं आहे. तर दुसरा एक जो बोर्ड लागलेला आहे त्यामध्ये लाडकी बहीण या योजनेचा प्रचार आणि प्रसार करण्यात आलेला पाहायला मिळतोय. हे जे बोर्ड आहेत हे सगळीकडे मोठ्या प्रमाणात लागलेले पाहायला मिळत आहेत. यामध्ये पंधराशे रुपये प्रत्येक महिलांना दरमहा मिळणार असं लिहिलेलं आहे. तसंच दादाचा वादा लाभ आणि बळ अशा पद्धतीचा मजकूर या बोर्डांवर लिहिलेला पाहायला मिळतोय. जर आपण बघितलं तर जो शिवाजी महाराजांचा पुतळा चौकामध्ये उभा केलेला आहे तो देखील फुलांनी सजवलेला आहे. पूर्णपणे त्याला फुलांच्या माळा लावलेल्या आहेत आणि सजवलेला आहे. त्याचबरोबर अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील यांचे कटआउट्स देखील लावण्यात आलेले आहेत. मात्र हा जो दौरा आहे हा मुख्य महत्त्वाचा ठरणार आहे म्हणजे नवाब मलिक यांच्यासाठी, कारण आपल्याला माहिती आहे की नवाब मलिक अद्यापपर्यंत कुठल्या राष्ट्रवादीत आहेत हे कुठेही त्यांनी सांगितलेलं नाही. त्याचबरोबर नवाब मलिक यांना, अ, अजितदादांच्या गटात घेण्यासाठी भाजप देखील नाराजी व्यक्त केलेली पाहायला मिळाली होती. त्यामुळे आता नवाब मलिकांच्या लेकीने एक्सवर आपण जर बघितलं तर एक, अ, अ, मजकूर टाकलेला आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की, अ, तयारीत ते लागलेले आहेत, जनसन्मान यात्रेची तयारी करतानाचे हे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत. त्यामुळे नवाब मलिक नेमके आज या व्यासपीठावर असणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Chembur.